काय सांगाल तुम्ही?
आमची अपेक्षा एवढीच आहे सर की आम्हाला कुठं राहणं नाहीत, की कुठं आम्हाला घर नाही, की स्वतःची जागा म्हणून सुद्धा देखील राहायला नाही. यासाठी आम्हाला तरी सुद्धा आमच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसाने, पहिल्या माणसाने आमच्यासाठी ही धरून ठेवलेलं होतं, ते नीट नीट करता आणलंय. अपंग मुलगी आहे सर माझी, ती मुलीला घेऊन आम्ही इथं राहून आम्हाला गाव जागा नाही की राहायला कुठं घर नाही, की घर नसताना सुद्धा स्वतःची जागा आम्हाला कशी नाही. एवढ्या परिस्थितीनं जर आम्ही ही नीट केलंय, जेव्हा मालकाने जायचं माशाला तेव्हा ती मासं इकडून आल्यानंतर ती पैसे द्यायचं, ती पैसे गोळा करून रुपया रुपया गोळा करून आम्ही कुठं JCB आणा, कुठं ट्रॅक्टर आणा, कुठं डांगरोट आणा, व्यवस्थित करत आता रान आणलं. रान व्यवस्थित आता वहिवाटाही चालू केलं, ह्याला झाले ती 20-25 वर्षे. वहिवाट चालू केल्यानंतर सुद्धा आता गावातली किंवा बाहेरची की किंवा शिवरजीवाली ही डोळं काढायला लागलेत की इथं पारधी समाज राहू द्यायचं नाही. सर आम्हाला सुद्धा अधिकार आहे राहायला, की आम्हाला सुद्धा वाटतंय की तुमच्या मराठीच्या बाया जसे सोनं नाणं घालून हिंडतेत फिरते, त्यांना बंगला आहेत, घर आहेत सर, आम्हाला कमीत कमी राहायला गुंठभर बी जागा नाही म्हणल्यावर आम्ही करायचं काय, आम्ही राहायचं कुठं? मग आम्हाला अधिकार नाही का ह्या देशमध्ये राहायला? आमच्यासाठी काही नाही इथं देशामध्ये. देशामध्ये जर हा नाहीच मनुष्य जर सांगितलं असं सर, तर आम्ही सरळ आणि सरळ कोर्टापाशी जाऊन लेकरा बाळाला औषधं पाजून आम्ही मरून जाऊ.
बसू आम्ही लेकर बाळा.
आम्हाला हे जर गायरान आमचं जर गेलं तर आम्ही हे गावात जर आमच्या जर गेलं तर आम्ही जगाची संधी नाही सर आम्हाला. सिर्फ आम्ही मासं आणि खेकडं धरून आम्ही किती दिवस जगायचं सर, आणि किती दिवस आम्हाला कुठली अपेक्षा नाही का?
चोरी नारे बी बंद केला आमची.
आम्हाला बी अपेक्षा आहे ना सर.
पारधी समाज चोरी करता.
मोठी मोठी घरं बांधतात, आमच्या बी मुली बाया आहेत त्या, आमच्या बी मुली बायांचं मोठं लग्न करायचं आम्हाला बी अपेक्षा आहे ना.
तर ह्या होत्या पारधी समाजातील काही महिला. गेल्या अनेक दिवसांपासूनच म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु आजही पारधी समाज हा मागासलेल्या परिस्थितीमध्ये जीवन जगतोय आणि कुठंतरी पारधी समाजानं जीवन जगण्यासाठी म्हणून स्वतःच्या मेहनतीनं कष्ट करून खात असताना पारधी समाजावरती या ठिकाणी गदा आणण्याचा प्रयत्न शासनाकडनं केला जातोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.